कहाणी नागपंचमीची शेतकऱ्याची. आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला होता. नागपंचमीचा दिवस होता. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला. लवकरच ती मेली. काही वेळाने नागिण आली आणि आपले वारूळ पाहू लागली. तो तिथे वारूळ नाही आणि पिल्लेही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली तेव्हा नांगर रक्ताने भरलेला तिच्या दृष्टीस पडला. तसं नागिणीच्या मनात आलं, ह्याच्या नांगराने माझी पिल्लं मेली. तो रोष नागिणीने मनात ठेवला. शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं मनात आणलं. फुतकारतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना आणि शेतकऱ्याला आणि त्याच्या बायकोला दंश केला. त्याबरोबर सर्वजण मरून पडली. पुढं तिला असं समजलं की ह्या शेतकऱ्याची एक मुलगी परगावी आहे, तिला जाऊन दंश करावा म्हणून नागिण निघाली. ज्या गावी शेतकऱ्याची मुलगी दिली होती त्या ठिकाणी पोहोचली. तो त्या घरी शेतकऱ्याच्या मुलीने पाटावर नाग नागिण 9 नागकुळं काढली आहेत, त्यांची पूजा केली आहे, दुधाचा नैवेद्य दाखवला आहे, नागाला लाह्या दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत. मोठ्या आनंदाने पूजा करून प्रार्थना करते आहे. तोही नागिण तिथे पोहोचली. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनाने आनंदात लोळली. शेतकऱ्याची मुलगी आपले डोळे मिटून नागदेवतेची प्रार्थना करीत आहे. इतक्यात नागिण उभी राहिली आणि तिला विचारलं की तुझे आईबाप कुठे आहेत? इतके म्हटल्यावर त्या मुलीने डोळे उघडले. पाहता तो प्रत्यक्ष नागिण दृष्टीस पडली. ती घाबरून गेली. नागिण म्हणाली, भिवू नकोस, घाबरू नकोस, विचारलेल्या प्रश्नाला उत्तर दे. तिने आपली सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिणीला वाईट वाटलं. नागिण मनात म्हणाली, ही आपली इतक्या भक्तीने पूजा करते आहे, आपलं व्रत पाळते आहे आणि आपण तिच्या बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे, हे काही चांगलं नाही. असं म्हणून नागिणीने तिला तिच्या बापाची सर्व हकीकत सविस्तर सांगितली. नागिणीने सांगितलेली हकीकत शेतकऱ्याच्या मुलीने ऐकली. तिला खूप वाईट वाटलं. तिने आपले आईबाप जिवंत होण्याचा उपाय नागिणीला विचारला. तेव्हा नागिणीने शेतकऱ्याच्या मुलीला अमृत दिले. अमृत घेऊन शेतकऱ्याची मुलगी त्याच पावली माहेरी आली. सर्व मृत माणसांच्या तोंडात अमृत घातलं. सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिनं झालेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापाने विचारलं, हे व्रत कसं पाळावं?
मुलीने व्रताचा सगळा विधी सविस्तर वडिलांना सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं जरी झालं नाही तरी निदान एक तरी पाळावे. त्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेलं अन्न खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा असं सांगितलं. तेव्हापासून तो शेतकरी आपल्या कुटुंबासह नागपंचमी पाळू लागला. जशी नागिण शेतकऱ्याला आणि तिच्या मुलीला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा होवो ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. बापट गुरुजी, विरार. जय गजानन, श्री गजानन.